नमस्कार. आज आपण दिवाळीच्या एका अ, अशा पैलूवर बोलणार आहोत ज्याबद्दल आपण खूपदा विचार करत नाही. म्हणजे फटाके, फराळ, खरेदी हे सगळं तर आहेच, पण या पलीकडे जाऊन दिवाळी आपल्याला स्वतःच्या आत बघायला कसं शिकवते, काहीतरी वेगळं मिळवायला कसं प्रवृत्त करते, यावर आपण आज जरा खोलात जाऊन बोलूया. आणि यासाठी आपण आधार घेणार आहोत Vidyavachaspati Vidyanand यांच्या एका लेखाचा. लेखाचं नाव आहे दिवाळी, आतल्या प्रकाशाची कमाई. तर आजच्या चर्चेचा मुद्दा असा आहे की दिवाळीत खरं मिळवणं म्हणजे काय? फक्त नवीन वस्तू घेणं की अजून काही? लेखाच्या सुरुवातीलाच एक प्रश्न आहे बघा, या दिवाळीत आपण नव्याने काय मिळवलं? आणि हाच प्रश्न घेऊन आपण पुढे जाऊया. ही कमाई म्हणजे नेमकं काय हे जरा समजून घेऊया.
हो, अगदी योग्य मुद्दा म्हणलाय तुम्ही. दिवाळी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं तर तो सगळा बाह्य झगमगाट, उत्साह, धांदळ. पण लेखकानं बरोबर तिथेच आपल्याला थांबायला सांगितलंय. ते म्हणतात की वर्षभराच्या धावपळीनंतर दिवाळी आपल्याला एक संधी देते, थांबून विचार करायची संधी. आपण काय कमावलं? फक्त पैसा, वस्तू की अजून काही? ही दिवाळी म्हणजे फक्त सुट्टी नाही, तर एक काय म्हणतात त्याला आत्मपरीक्षणाची वेळ आहे.
बरोबर. म्हणजे लेखकात सुरुवातीलाच म्हटलंय की दिवाळी म्हणजे फक्त कॅलेंडरवरची लाल खूण नाही किंवा शॉपिंगचा मुहूर्त नाही. हा एक प्रकारचा आतला सोहळा आहे. आपल्या आयुष्यात काहीतरी नवीन, पॉझिटिव्ह ॲड करण्याची संधी. एरवी आपण इतके बिझी असतो ना की स्वतःसाठी वेळच मिळत नाही. तर दिवाळी हे एक निमित्त आहे.
हम्म आणि याच संदर्भात लेखक एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली आहे. ती म्हणजे या दिवाळीत अनेकांनी फक्त नवीन कपडे नाही घेतले किंवा वस्तू नाही घेतल्या, तर काहीतरी वेगळं मिळवलं. काय तर नवे संकल्प.
वस्तू घेणं हे तर सरळ सरळ मिळवणं झालं, पण संकल्प करणं हे कसं मिळवणं झालं? संकल्प तर कधीही करतो आपण, मग दिवाळीतल्या संकल्पात काय वेगळं आहे?
बरोबर प्रश्न आहे. इथेच मिळवण्याची जी कल्पना आहे ना, ती थोडी मोठी होते. लेखात उदाहरणं दिली आहेत, जसं की काही लोकांनी ठरवलं की आता आरोग्याकडे लक्ष द्यायचं, आणि फक्त ठरवलं नाही तर खरंच सुरुवात केली, म्हणजे नियमित व्यायाम, खाण्यापिण्याच्या सवयी बदलणं. ही जी आरोग्याबद्दलची जागरूकता वाढली ना, ही एक प्रकारची संपत्ती नाही का? किंवा समजा काहींनी आर्थिक शिस्त लावायचं ठरवलं, खर्च कमी केला, गुंतवणूक सुरू केली. ही आर्थिक समज, ही शिस्त, ही सुद्धा एक कमाईच आहे की नाही?
अच्छा, म्हणजे ही अशी कमाई आहे जी लगेच दिसत नाही डोळ्यांना, पण तिचे फायदे खूप लांबचे आहेत. कपडे जुने होतील, पण चांगली सवय किंवा पैशाचं नियोजन हे तर आयुष्यभर पुरेल. या अर्थाने ही नक्कीच जास्त महत्वाची कमाई झाली.
अगदी बरोबर. आणि हे फक्त स्वतःपुरती नाहीये. ही दिसत नसेल पटकन, पण तिचं मूल्य खूप जास्त आहे. वस्तूंची किंमत कमी होते, त्या जुन्या होतात, पण चांगल्या सवयी, चांगला दृष्टिकोन यांचं मूल्य वाढत जातं. ही अशी इन्व्हेस्टमेंट आहे ज्यात लॉस नाही कधी. लेखात याला आत्मिक भांडवल असं म्हटले अप्रत्यक्षपणे.
आणि याचबरोबर अजून एका मिळवण्यावर पण भर दिलाय लेखात.
जे आजच्या काळात खूप महत्त्वाचं वाटतं मला, ते म्हणजे कुटुंबासोबतचा वेळ. धावपळीच्या आयुष्यात आणि विशेषतः या डिजिटल जगात माणसं एकत्र असूनही लांब असतात. मग या दिवाळीत अनेकांनी मुद्दाम मोबाईल बाजूला ठेवला असेल, गप्पा मारल्या असतील, खेळले असतील. हा जो परत मिळालेला संवाद आहे ना, सहवास, ही सुद्धा एक मोठी कमाई आहे.
हो, नक्कीच. आणि हा मुद्दा लेखाच्या मूळ विचाराला अजून घट्ट करतो. लेखक दिवाळीला फक्त बाहेरचे दिवे लावायचं सण नाही म्हणत. ते म्हणतात ही आतल्या प्रकाशाची दिवाळी आहे. आता हा आतला प्रकाश म्हणजे काय? तर फक्त दारात पणत्या लावणं नाही, तर आपल्या मनात पण दिवे लावणं. विचारांचे, जाणीवांचे दिवे. जसं तुम्ही म्हणालात, कुटुंबासोबतचा वेळ हा पण एक दिवाच आहे की, नात्यांमधला उजेड वाढवणारा दिवा. आणि अनेकांना ह्या काळात ना धावपळीच्या आयुष्यात जी मिळत नाही ती एक प्रकारची शांतता मिळाली असेल, मानसिक शांतता. ही सुद्धा त्या आतल्या प्रकाशाचीच एक बाजू आहे.
आतला प्रकाश ही कल्पना खूप खोल आहे. म्हणजे स्वतःला जास्त चांगलं ओळखणं, आपल्या गरजा समजून घेणं, छोट्या गोष्टींमधला आनंद शोधणं, हे सगळं आलं त्यात. लेखात अजून काही सांगितले का याबद्दल? हा प्रकाश कसा मिळवायचा किंवा तो कसा दिसतो?
हो, लेखात त्या त्याचं स्वरूप थोडं उलगडून दाखवलं आहे. हा आतला प्रकाश म्हणजे फक्त एक फीलिंग नाहीये, ती एक प्रकारची अम, स्पष्टता आहे, क्लॅरिटी.
हं.
स्वतःच्या विचारांबद्दल, भावनांबद्दलची स्पष्टता. उदाहरणार्थ, दिवाळीत आपण विचार करतो ना मागच्या वर्षाचा, कुठे चुकलो, काय चांगलं केलं, काय बदलायला हवं. ही ते शिकण्याची तयारी आहे. हा पण आतला प्रकाशच. हा प्रकाश आपल्याला दाखवतो की आपल्यासाठी खरंच काय महत्वाचं आहे आणि काय फक्त वरवरचं आहे. अनेकदा आपण दुसऱ्यांसाठी जगत असतो. हा प्रकाश आपल्याला स्वतःच्या प्राधान्यक्रमानुसार जगायला मदत करतो.
आणि मला वाटतं हा प्रकाश फक्त आपल्यापुरता नाही राहत, तो इतरांपर्यंत पण पोचतो. लेखात तसा उल्लेख आहे की काही लोकांनी समाजासाठी काहीतरी केलं या दिवाळीत. गरजूंना मदत केली, त्यांच्या आनंदात सहभागी झाले. हे कसं मिळवणं झालं? यात तर आपण देतोय, मग मिळतंय काय आपल्याला?
हा महत्वाचा मुद्दा आहे. इथे मिळवण्याची व्याख्या अजून मोठी होते. जेव्हा आपण दुसऱ्याला मदत करतो तेव्हा आपण फक्त वस्तू किंवा पैसे नाही देत, आपण सहानुभूती देतो, वेळ देतो. आणि बदल्यात काय मिळतं? समाधान. दुसऱ्याच्या आनंदात आपल्याला आनंद मिळतो. ही जी क्षमता आहे ना, ही खूप मोठी भावनिक कमाई आहे. लेखात म्हटले तसं ही कृती आपल्यातला माणुसकीचा दिवा पेटवते. स्वतःच्या वर्तुळातून बाहेर पडून इतरांचा विचार करणं हाच तर खरा आतला प्रकाश आहे, जो फक्त आपल्याला नाही तर इतरांनाही उजळतो. ही कमाई पैशात मोजता येत नाही, पण ती माणसाला आतून श्रीमंत करते.
हो, हे खूप पटण्यासारखं आहे. म्हणजे बघा, एका बाजूला स्वतःच्या सवयी बदलणं, संकल्प करणं, कुटुंबाला वेळ देणं आणि दुसऱ्या बाजूला समाजासाठी काहीतरी करणं, या सगळ्याचा संबंध आतल्या प्रकाशाशी जोडलाय.
पण लेखात असंही म्हटलं आहे की नवीन वस्तू घेणं सोपं आहे, पण नवीन विचारसरणी म्हणजे न्यू माइंडसेट स्वीकारणं कठीण आहे. यावर थोडं बोलूया का? हे कठीण का आहे आणि तरीही ते महत्वाचं का?
बरोबर. हा लेखातला एकदम कळीचा मुद्दा आहे. नवीन वस्तू घ्यायला काय लागतं? पैसे लागतात आणि निवड करायची असते, झालं. पण नवीन विचारसरणी स्वीकारायला किंवा एखादी जुनी नकारात्मक सवय बदलायला फक्त इच्छा पुरेशी नाही. त्यासाठी खूप अ, काय म्हणतात त्याला, आत्मजागरूकता लागते, संयम लागतो आणि सातत्य लागतं, कन्सिस्टन्सी. आपला मेंदू कसा असतो, त्याला जुन्या वाटेवर चालायला आवडतं. नवीन चांगली वाट तयार करायला खूप प्रयत्न लागतात. उदाहरणार्थ, पटकन राग येणं सोपं आहे, पण रागावर ताबा ठेवून शांतपणे बोलणं ते अवघड आहे. म्हणूनच लेखक म्हणतात की ही प्रक्रिया जरी चॅलेंजिंग असली तरी खरी कमाई याच बदलामध्ये आहे. कारण ही कमाई तुमच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनते, ती वापरून टाकण्यासारखी नसते.
म्हणजे जसं आपण दिवाळीत घराची साफसफाई करतो, जुनं नको असलेलं सामान बाहेर काढतो, तशीच ही मनाची साफसफाई म्हणायची का?
बरोबर. बरोबर.
लेखात असा उल्लेख आहे का की भूतकाळातल्या नकारात्मक गोष्टी, राग, तक्रारी मागे टाकणं ही सुद्धा एक कमाई आहे?
अगदी तंतोतंत. नेमका हाच विचार मांडलाय लेखात. दिवाळी म्हणजे फक्त घराला रंग लावणं नाही, तर मनात साठलेला कचरा पण बाहेर काढणं. राग, द्वेष, निराशा, तक्रारी या सगळ्यांना बाहेरचा रस्ता दाखवणं. भूतकाळातल्या वाईट आठवणींना उगाळत बसण्याऐवजी त्यांना सोडून पुढे जाणं. ही जी मानसिक मोकळीक आहे ना, मेंटल डिक्लटरिंग, हा सुद्धा त्या आतल्या प्रकाशाच्या कमाईचाच एक महत्वाचा भाग आहे. जेव्हा आपण हा कचरा काढतो तेव्हाच तर नवीन चांगल्या विचारांना जागा मिळते. सोपं नाहीये हे मान्य, पण ही खरी शुद्धी आहे, जी फक्त बाहेरची नाही, आतली आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण दिवाळीच्या एका खूप वेगळ्या आणि अ, अर्थपूर्ण पैलूला स्पर्श करतो असं दिसतंय. फक्त सण साजरा नाही करायचा, तर तो जगायचा आहे, अनुभवायचा आहे आणि त्यातून काहीतरी कायमचं मिळवायचं आहे.
आणि याच विचाराला पुढे नेत लेखकाने एका सर्वोत्तम कमाईबद्दल सांगितलं आहे. त्यांनी म्हटले आहे की आपण या दिवाळीत सोनं घेतलं असेल, गाडी घेतली असेल, महागडा मोबाईल घेतला असेल, या सगळ्या गोष्टी ठीक आहेत. पण या सगळ्यात किंवा या सगळ्यांपेक्षा जास्त महत्त्वाचं काय असेल तर ते म्हणजे जर आपण तीन खास दिवे आपल्या मनात पेटवले असतील तर ती या दिवाळीची सगळ्यात मोठी कमाई आहे. ते तीन दिवे म्हणजे मनशांती, कृतज्ञता आणि समाधान.
मनशांती, कृतज्ञता आणि समाधान, पीस ऑफ माइंड, ग्रॅटिट्यूड आणि कंटेनमेंट, हे तीन दिवे. याबद्दल जरा अजून सांगाल का? म्हणजे हे दिवे कसे पेटवायचे आणि हे इतके महत्वाचे का आहेत?
नक्कीच. पहिला दिवा आहे मनशांतीचा.
आजच्या काळात बघा, सगळीकडे धावपळ, स्पर्धा, मनशांती मिळणं खूप अवघड झालंय. सततची काळजी, ताण यामुळे मन शांत नसतं आपलं. मनशांती मिळवणं म्हणजे काय, तर विचारांच्या गर्दीतून बाहेर पडणं, वर्तमानात जगणं, छोट्या गोष्टींमधला आनंद घेणं, स्वतःला आणि परिस्थितीला स्वीकारायला शिकणं. हा दिवा पेटवणं म्हणजे मनावरचा लोड कमी करणं. दुसरा दिवा आहे कृतज्ञतेचा. आपल्याकडे काय नाहीये याबद्दल रडण्याऐवजी काय आहे त्याबद्दल thank you म्हणणं. आपलं आरोग्य, कुटुंब, मित्र, संधी या सगळ्यासाठी मनापासून आभार मानणं. कृतज्ञतेमुळे निगेटिव्हिटी कमी होते. आणि तिसरा दिवा आहे समाधानाचा. याचा अर्थ आळशी होणं नाहीये, प्रगती करायचीच आहे, पण सतत अजून हवं, अजून हवं याच्यामागे न धावता आपण प्रयत्न केले आणि जे मिळालं त्यात आनंद मानायला शिकणं. आपल्या गरजा आणि इच्छा यातला फरक ओळखणं. हे तीन दिवे जर मनात पेटले ना, तर कुठलीही बाहेरची वस्तू त्याची बरोबरी करू शकत नाही, असं लेखात म्हटलंय. ही खरी आतली श्रीमंती आहे.
खरंय. मनःशांती, कृतज्ञता आणि समाधान हे जर मिळवता आलं तर दिवाळी खऱ्या अर्थाने साजरी झाली म्हणायला हवं. Vidyavachaspati Vidyanand यांच्या या विचारांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की दिवाळी फक्त एक बाह्य उत्सव नाहीये, ती एक संधी आहे आतमध्ये प्रवास करण्याची, स्वतःमध्ये बदल घडवण्याची, जुन्या नकारात्मक गोष्टी टाकून देऊन नवीन मूल्य, नवीन जाणीवा यांची कमाई करण्याची ही वेळ आहे.
हो, आणि ही कमाई फक्त दिवाळीपुरती नाहीये. ही अशी कमाई आहे जी वर्षानुवर्ष आपल्या सोबत राहते, आपल्याला दिशा दाखवते. ही अशी संपत्ती आहे जी वाटल्याने कमी होत नाही, उलट वाढते.
तर या विचारांनी आपली दिवाळी आणि त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन नक्कीच अजून अ, समृद्ध झाला असेल असं मला वाटतं. लेखाने आपल्याला फक्त वस्तूंच्या पलीकडे जाऊन विचार करायला लावलं.
आणि जाता जाता एक विचार सोडून जाते. लेखात म्हणल्याप्रमाणे जर मनःशांती, कृतज्ञता आणि समाधान हे तीन दिवे इतके मौल्यवान असतील, तर आपण त्यांना फक्त दिवाळीपुरतं का ठेवायचं? दिवाळी संपेल, पण हे आतले दिवे विझू द्यायचे नाहीयेत. त्यांना वर्षभर कसं तेवत ठेवायचं? रोजच्या आयुष्यात, कामाच्या ठिकाणी, नात्यांमध्ये या तीन दिव्यांचा प्रकाश आपल्याला कसा उपयोगी पडेल याचा विचार करायला नक्कीच जागा आहे. कदाचित हीच दिवाळीने दिलेली खरी भेट असेल, जी पुढच्या दिवाळीपर्यंत आपल्याला पुरेल आणि त्यापुढेही.